नमस्कार, गण गण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याचं साहित्य लिहून घ्या आणि कृती पाहून घ्या आणि त्याच्यात जर काही राहिलं असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा, सांगायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग.
आज मी बनवणार आहे दाण्याच्या कुटाच्या पुऱ्या. तर त्यासाठी मी इथे 2 सपाट वाटी गव्हाचं पीठ म्हणजे कणिक चाळून घेतलेली आहे. इथे पाऊण वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. दाणे तुम्ही भाजून त्याचा कूट करून घ्या किंवा कच्चे दाणे घेऊन त्याचा कूट घेतला तरी चालेल. इथे 1.5 चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे. हे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरे पावडर घ्यायची आहे. इथे अर्धा चमचा साखर आणि स्वादानुसार मीठ आणि तळणीसाठी तेल लागणार आहे. चला तर आपण करायला सुरुवात करूया. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. गव्हाचं पीठ काढून घेते. त्याच्यामध्ये आपण आता हा दाण्याचा कूट घातला तर त्याला आपल्याला परत वेगळं मोहन घालायची गरज नाही. ही लाल मिरची पावडर, थोडीशी साखर अर्धा चमचा, स्वादानुसार मीठ घेतलेलं आहे आणि ही अर्धा चमचा जिरे पावडर. ही जिरे भाजून त्याची पावडर करून घ्यायची आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आपण शेंगादाण्याची तिखट, शेंगाचा तिखट आणि पोळी खाल्ल्यानंतर कशी टेस्ट येते आपल्याला, सेम तशी टेस्ट याला येते. हे पहा, माझा हा गोळा असा घट्ट छान तिंबून झाला आहे. साखर पण तुम्ही ना पिठी साखर घेतली तरी चालेल. ही साखर थोडीशी भिजायला तर वेळ लागेल. आता मी हे काय करते, हा गोळा ना मी 10 मिनिटाकरता असाच झाकून ठेवते. तुमची मुलं जर बाहेरगावी परदेशी असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही हे करून देऊ शकता. या पुऱ्या 15 ते 20 दिवस सहज टिकतात. असं झाकून 10 मिनिटाकरता मी हे ठेवणार आहे. हे पहा, 10 मिनिटं झालेली आहेत. मस्त छान झालाय मौसूद गोळा. आता आपण याच्या पुऱ्या लाटून घेऊया.
हे पहा, छोट्या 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 पुऱ्या करायच्या आहेत. सुपारी एवढ्या आकाराचा गोळा करायचा आहे आणि तो लाटून घेऊन त्याला टोचे मारायचे आहेत. हे पहा, हे एवढ्या साईजची पुरी आहे. आता या पुरीला काय करायचं आहे, आपल्याला फोक असतो ना, त्या फोकने असं दाबून घ्यायचं, म्हणजे काय होईल, पुऱ्या फुगणार नाहीत, चपट्या होतील आणि अशा छान कुरकुरीत लागतील. अशाच मी आता हे सगळ्या पुऱ्या करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा. हे पहा, अशा लॉट लॉटनी करून घ्यायच्या आहेत. एवढ्या माझ्या करून झाल्यात. आणि हे कसं दोन्ही बाजूला असे टोचे मारून घ्यायचे, म्हणजे पुरी फुगणार नाही आणि अशी कुरकुरीत होईल. आणि माझं इकडे तेल पण तापलं आहे. चला तर मी आता हे तळून घेते. तेल तापलं आहे, आता मी मंद आचेवर तळून घेते. चांगल्या आतपर्यंत त्या तळून झाल्या पाहिजे. हे पहा, अशा छान तळून होत आहेत. मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत आपल्याला. हे पहा, छान तळून झाले आहेत, एकदम कुरकुरीत झाले आहेत आणि तेलही अजिबात राहत नाहीये. चला तर मी आता माझ्या सगळ्या पुऱ्या अशाच तळून घेते. चला तर माझ्या ह्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. बाहेर परदेशी राहणाऱ्या मुलांसाठी, तुमच्या हॉस्टेलवर राहणाऱ्या मुलांसाठी वेगळी चटणी, वेगळी चपाती, मग तेल मीठ सगळं वेगवेगळं कॅरी फॉरवर्ड करण्यापेक्षा डायरेक्ट अशी पुरीच तुम्ही त्यांना तळून देऊ शकता. आणि ह्या पुऱ्या 15 ते 20 दिवस, महिनाभर सुद्धा टिकू शकतात. किंवा तुम्ही सुद्धा कुठे प्रवासाला वगैरे जाणार असाल तर त्यावेळी सुद्धा तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. तर आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.